नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो म्हणून बघा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिशोबाने जर बघितलं तर मे महिना काही एवढा चांगला हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गेला नाही. कांदा बाजार भाव तर पडलेले होतेच, मात्र अवकाळी पावसाने जे उरली सुरली जे मित्रांनो आशा होती ही पण धुळीस मिळवली. मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा उघड्यावर होता त्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. मे महिन्याच्या शेवटी शेवटी काही दिवस चांगल्या तऱ्हेचे कांदा बाजार भाव थोडीशी कांदा बाजार भावात वाढ झालेली दिसून आली होती. मात्र मे महिन्याच्या आता मागील दोन दिवसात थोडेसे कांदा बाजार भाव पुन्हा डाऊन झालेले आपल्याला दिसून आले. मित्रांनो, आता जून महिना हा स्टार्ट झालेला आहे आणि जून महिन्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आशा आहे की एक चांगला दर हा मिळू शकते. आता त्यासाठी बरेचसे गोष्टी ह्या कारणीभूत असणार आहेत की जून महिन्यात कसे बाजारभाव राहू शकतात. आज आपण पाहणार आहोत की या जून महिन्याच्या पहिल्या सप्ताहात काय कांदा बाजारभाव राहू शकतात आणि त्यासाठी आपल्याला या मागील पा चार ते पाच दिवसामध्ये पाच ते सहा दिवसामध्ये कांदा बाजारभावात कशा प्रकारे घडामोडी ह्या घडल्या, कांदा आवक कशा प्रकारे राहिली आणि त्याचा आता इम्पॅक्ट, त्याचा परिणाम येणाऱ्या काही दिवसात हा राहू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, मागील जवळपास दोन महिन्यांपासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आशा आहे की नाफेड कांदा खरेदी करणार, ज्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा थोडासा फायदा होणार. मात्र नाफेडही कांदा खरेदी सुरू करत नाहीये आणि पुढच्या तारखा ह्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळत आहे. नाफेडतर्फे तर कुठ कुठलीच तारीख ही देण्यात येत नाहीये, पण एक आशा सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना लागून आहे. तर नेमकं नाफेडचं घोडं कुठं अडलंय? इतक्या दिवस होऊनही नाफेडची कांदा खरेदी का सुरू होत नाहीये, याच्यावरही थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघा, मागील मेचं जर आपण पंचो चोवीस मे पंचवीस मे पासून थोडीशी आपल्याला कांदा बाजार भावात वाढ ही पाहायला मिळाली होती. दोन अक्षे रुपयांनी कांदा बाजार भाव वाढले होते आणि त्यानंतर मागील दोन दिवसात पुन्हा कांदा बाजार भाव हे कुठंतरी पडलेले आपल्याला दिसून आले. दक्षिण भारतातली सर्वात मोठी जर आपण बाजार समिती बघितली तर बेंगलोर. बेंगलोरमध्ये मागील दोन ते तीन दिवसामध्ये सुमारे चारशे रुपयांची कांदा बाजारभावात घट झाली आणि त्याच्या चार पाच दिवसापूर्वी चारशे ते पाचशे रुपयांची वाढ ही बाजार समितीत झाली होती. आता आपल्याला हा सर्व बाजारभावाचा ट्रेंड जर समजून घ्यायचा असेल तर यासाठी आपल्याला मागील चार ते पाच दिवसाची या मुख्य दोन ते तीन बाजार समितींच्या कांदा आवकेचा आपल्याला ट्रेंड हा समजून घ्यावा लागेल. मित्रांनो, आपण पाहूया लासलगाव. लासलगावला अठ्ठावीस मेला सुमारे आठ हजार सातशे क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली. एकोणतीस मेला चौदा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली. तीस मेला पुन्हा कांद्याची आवक घसरली. तीस मेला आठ हजार चारशे क्विंटलची आवक दाखल झाली आणि एकतीस मेला म्हणजे काल सुमारे तेरा हजार सातशे त्रेचाळीस क्विंटलची आवक दाखल झाली. मित्रांनो बघा, लासलगावला एक दिवस आवक कमी राहिली तर एक दिवस वाढली. यामुळे लासलगावला जास्त काही कांदा बाजार भावात वाढही झाली नाही आणि घटही झाली नाही. पन्नास शंभर रुपयांच्या हिशोबाने कांदा बाजार भाव कमी जास्त राहिले. मात्र जर मोठा फरक दिसून आला, हा फरक दिसला आपल्याला बेंगलोर बाजार समितीत. आता बघा, बेंगलोर बाजार समितीत मागच्या पाच दिवसात आवकेचा ट्रेंड कसा आहे हा आता आपण प्रथम पाहून घेणार आहोत. मित्रांनो बघा, सत्तावीस मेला एकशे चाळीस ट्रक हे कांद्याचे बेंगलोरला दाखल झाले होते आणि या एकशे चाळीस ट्रकांमधून सुमारे अठ्ठावीस हजार सहाशे नव्वद कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या होत्या, म्हणजे आवक कमी होती. यानंतर अठ्ठावीस मे अठ्ठावीस मेला आवकेत थोडी वाढ झाली. आवक गेली तेहतीस हजार एकशे चौपन्न कांदा बॅगीवर आणि या सत्तावीस अठ्ठावीस मेला जवळपास बेंगलोर बाजार समितीत महाराष्ट्राच्या कांद्याला बावीसशे ते तेवीसशे रुपयापर्यंतचे दर हे मिळत होते. यानंतर आली एकोणतीस मे. एकोणतीस मेला आणखीन कांद्याच्या आवकेत वाढ झाली. कांद्याची आवक गेली त्रेचाळीस हजार पाचशे सत्तावीस बॅगवर आणि कांद्याचे ट्रक आले दोनशे पंधरा, म्हणजे एकशे चाळीस एकशे पन्नास ट्रकावरून डायरेक्ट दोनशे पंधरा ट्रक, पन्नास ते साठ ट्रकांची वाढ आणि कांदा बॅगीत जवळपास दहा हजार कांदा बॅगांची वाढ ही एकोणतीस मेला झाली आणि एकोणतीस मेला कांदा बाजारभावात शंभर ते दीडशे रुपयांची घट ही बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये घडून आली. यानंतर आली तीस मे. तीस मेला आणखीनही मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक वाढली आणि कांद्याचे दोनशे पंधरा ट्रक एकोणतीस मेला होते, तीस तीस मेला ते गेले दोनशे पंच्याहत्तर ट्रकांवर आणि कांदा बॅगीची आवक गेली पंचावन्न हजार नऊशे एक्क्याण्णव बॅग, म्हणजे जवळपास बारा हजार बॅगींनी आवकेत वाढ झाली आणि कांदा बाजार भाव पुन्हा दोनशे रुपयांनी घसरले. मित्रांनो, या एकोणतीस आणि तीस मे या दोन दिवसात सुमारे दोनशे ते अडीचशे रुपयांनी कांदा बाजार भाव घसरले होते. यानंतर आली एकतीस मे. एकतीस मेला तर संपूर्ण मित्रांनो खेळच होऊन गेला. एकतीस मेला बेंगलोर बाजार समितीत आले तब्बल तीनशे ट्रक आणि आवक जी कांदा बॅगीची आवक आली ही आली साठ हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे पुन्हा जवळपास पाच हजार बॅगीची वाढ झाली. म्हणजे मित्रांनो बघा, सत्तावीस मे ते एकतीस मे या चार ते पाच दिवसात कांद्याची आवक डायरेक्ट डबल झाली बेंगलोर बाजार समितीमध्ये आणि कांदा बाजार भाव जे तीनशे ते चारशे रुपयांनी त्याच्या पहिले वाढले होते ते या दोन ते तीन दिवसात डायरेक्ट चारशे रुपयांनी घसरून गेले. अशा प्रकारे मित्रांनो हा आवकेचा ट्रेंड वाढत गेला आणि त्यामुळे बाजारभावाचा ट्रेंड हा कमी होत गेला. यानंतर आपण निफाडला जर बघितलं तर निफाडलाही असंच काहीसं झालं. निफाडला सत्तावीस मेला एकशे सत्तर कांदा गाड्या आल्या, ज्यामधून तीन हजार पाचशे सत्तर क्विंटल कांदा आला. अठ्ठावीस मेला पण एकशे सत्तर गाड्या आल्या आणि ज्यामधून मित्रांनो ज्यामधून तीन हजार चारशे क्विंटल कांदा आला. एकोणतीस मेला दोनशे तीन गाड्या आल्या, ज्यामधून तीन हजार सहाशे क्विंटल कांदा आला. तीस मेला दोनशे त्रेसष्ट कांदा गाड्या आल्या, ज्यामधून चार हजार चारशे एकाहत्तर क्विंटल कांदा आला. आणि एकतीस मेला तब्बल चारशे एक कांदा गाड्या आल्या, ज्यामधून सहा हजार चारशे सोळा क्विंटल कांदा आला. म्हणजे मित्रांनो कांदा आवकेचा ट्रेंड हा वाढत गेला आणि कांदा बाजार भाव हे कुठंतरी मागील दोन दिवसात कमी झालेले आपल्याला निफाडला पण दिसून आले. त्यामुळे मित्रांनो मागील चार ते पाच दिवसात आपल्याला हे दिसून येते की आवक कांद्याची जी आवक आहे ही मोठ्या प्रमाणात प्रत्येक बाजार समितीत वाढत गेलेली आपल्याला दिसून आली. आता मित्रांनो याचं काय कारण बघा, चोवीस पंचवीस मे जर आपण बघितलं तर कांदा बाजारभाव थोडेसे वाढलेले होते, शंभर ते दोनशे रुपयांनी वाढलेले होते, तेजी होती. आणि नाफेडची कांदा खरेदी सुरू होणार जवळपास अठ्ठावीस मे, एकोणतीस मे, तीस मे अशी कुठंतरी शेतकऱ्यांना आशा होती. मात्र जसे जसे दिवस पुढे जात गेले तसे तसे शेतकऱ्यांनी थोडा थोडा आपला मालही वाढवण्यात सुरुवात केली आणि जी नाफेडची कांदा खरेदी होती या हे होणार हे जवळपास कॅन्सल होत गेले, म्हणजे नाफेडची खरेदी होणार नाही हे शेतकऱ्यांना समजत गेले. आणि त्यामुळे एक कांदा बाजारभाव वाढीचा जो शेतकऱ्यांच्या मनाची आशा होती ही आशा कुठंतरी धुळीस मिळत गेली. त्यामुळे शेतकऱ्यांनी असे ठरवले की आता जो भाव मिळेल त्या भावाने आपला कांदा विकून टाकावा, कारण माल हा जो होता हा माल ओला झालेला होता, माल हा सडत होता, त्यामुळे त्या मालाला रोखून ठेवण्यात काही अर्थ नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कांदा विकून टाकणेच योग्य समजले आणि त्यामुळे कांदा आवक वाढीचा जो ट्रेंड आहे हा वाढत गेला आणि कांदा बाजारभाव मागील दोन ते तीन दिवसात घटलेले आपल्याला दिसून आले.
यानंतर मित्रांनो जो आपला दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे नाफेडच्या कांदा खरेदीचा. बघा, नाफेडची कांदा खरेदी मागच्या दोन महिन्यापासून होत आहे होत आहे होत आहे असं चालू आहे. पण बघा, नाफेडची जी निविदा प्रक्रिया होती ही जवळपास पूर्ण झालेली होती. मात्र आता अशी बातमी येत आहे की कांद्याच्या नाफेडच्या निविदा प्रक्रियेत गोंधळ झालेला आहे कुठंतरी. याच्यात या गोंधळामुळे आता पुन्हा ही नाफेडची कांदा खरेदी रखडण्याची शक्यता आहे. त्यासोबतच ज्या सहकारी संस्था होत्या ज्यांना ही नाफेडची खरेदी देण्यात येण्याचा विचार होता, त्यामध्ये नाफेडने अशी अट घातली की प्रत्येकाजवळ सुमारे पाच हजार मेट्रिक टन कांदा साठवणूक करण्याची क्षमता असली पाहिजे. आता अशा बऱ्याचशा संस्था आहेत की ज्या की ज्या संस्थांजवळ एवढी कांदा साठवणुकीची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे आता हे एक प्रॉब्लेम आणखी त्यात येऊन गेला. यानंतर नाफेडने एक अशी अट घातलेली आहे की ज्या संस्था नाफेड आता नाफेड मार्फत कांद्याची खरेदी करणार त्यांचा जवळपास पाच कोटीचा त्यांचा टर्नओव्हर हा असला पाहिजे वार्षिक. आता ही पण एक प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आता बऱ्याचशा संस्थांचं ह्या ज्या अटी आहेत ह्या पूर्ण करू शकत नाही आहेत. त्यामुळे हे असे प्रॉब्लेम आता नाफेडच्या कांदा खरेदीत येत आहेत. आता आशा हीच आहे की नाफेड ह्या सर्व समस्या लवकरात लवकर मिटवण्याचा प्रयत्न करेल आणि लवकरात लवकर नाफेडची खरेदी सुरू होईल. आता मुख्य प्रश्न जो आपला आहे तो म्हणजे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कांदा बाजार भाव काय राहू शकतात. मित्रांनो बघा, सध्या शेतकऱ्यांजवळ ओला झालेला कांदा आहे, थोडासा डॅमेज झालेला कांदा आहे आणि कांदा चाळीत पण कांदा सडण्याचे बऱ्याचशा तक्रारी येत आहेत. तर शेतकऱ्यांजवळ जोपर्यंत हा डॅमेज माल आहे, हलका माल आहे, तोपर्यंत शेतकरी आपला माल हा विकतच राहतील. पण जर आणखीन शंभर दोनशे रुपयांची घट जर बाजार समितीत झाली तर सध्या जी कांदा आवकेचा वाढीचा ट्रेंड आहे हा कुठेतरी घटू शकतो आणि हा जर घटला तरच कांदा बाजारभाव येणाऱ्या सप्ताहात वाढण्याची शक्यता आहे. पण जर कांद्याची आवक वाढत गेली तर कांदा बाजार भाव थोडेसे मित्रांनो सध्या जे चालू आहेत अशाच स्वरूपाचे राहण्याची शक्यता आहे. पण जर आपण लॉंग टर्मचा विचार केला तर कांदा बाजारभाव नक्कीच वाढतील. मात्र या सप्ताहात थोडंसं कांदा बाजारभाव जास्त वाढणारे नाहीत आणि आणि जास्त मित्रांनो कमीही होणार नाहीत. हा सध्या याचा ट्रेंड आपल्याला दिसत आहे. आणि सध्या सर्वत्र कांदा व्यापारी हेच सांगत आहेत की प्रत्येक बाजार समितीमध्ये चांगला माल हा कुठंच नाही आहे, सर्व ठिकाणी डॅमेज माल आहे, जो खराब झालेला माल आहे. त्यामुळेही सध्या कांदा बाजार भावाला फटका बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, हेच होतं कांदा बाजारभाव वाढीचा ट्रेंड, कांदा आवकेचा ट्रेंड. त्यासोबतच आपण जून महिन्यात या सप्त्यात काय बाजारभाव राहतील याविषयी आपण सांगण्याचा प्रयत्न केला. आणि मेन मुद्दा म्हणजे नाफेडची कांदा खरेदी का अटकली आहे यावरही मित्रांनो आपण माहिती देण्याचा प्रयत्न हा आजच्या व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये केला. तुम्हाला याविषयी काय वाटते हे तुम्ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.